आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापुरातील मनसे पदाधिकाऱ्यांच्या हत्या प्रकरणातील चार फरार संशयितांना साताऱ्यातील तळबीड पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील तासवडे टोल नाक्यावर शनिवारी रात्री फरार संशयितांच्या अटकेचा सिनेस्टाईल थरार पाहायला मिळाला. नाकाबंदी करून चारही आरोपींना पकडण्यात आले. मोटारीनं साताऱ्याकडून कराडकडे जात असताना ते पोलिसांच्या तावडीत सापडले. त्यांना सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात देण्यात आलं आहे. तासवडे तालुका कराड टोल नाक्यावर नाकाबंदी करून तळबीड पोलिसांनी शंकर बाबू शिंदे, सुनील शंकर शिंदे, आलोक तानाजी शिंदे सर्व राहणार रविवार पेठ सोलापूर आणि महेश शिवाजी भोसले राहणार माळेवाडी तालुका माळशिरस या फरार संशयितांना पकडले. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीतील उमेदवारीच्या वादातून मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे राहणार जोशी गल्ली जुना बोरामणी नाका यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर सोलापुरात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. संतप्त जमावानं भाजप कार्यालयावर हल्ला चढवत तोडफोड केली होती. बाळासाहेब सरवदे यांच्या घरातील महिला सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार होत्या. मात्र ऐनवेळी पक्षानं त्यांचा पत्ता कट करून विरोधकांना उमेदवारी जाहीर केली. त्या कारणावरून दोन गटात खटके उडत होते. शुक्रवारी दोन जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून वाद होऊन त्यांचं रूपांतर हाणामारीत झाले. त्यामध्ये मनसे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. हत्येच्या घटनेनंतर सोलापुरातील तणाव निर्माण झाला होता. हल्लेखोर फरार झाले होते. सोलापूर शहर पोलीस ठाण्यात पंधरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. काही जणांना अटकही करण्यात आली. मात्र चार जण फरार होते. सोलापूर स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मागावर होती. फरार संशयित शनिवारी रात्री साताऱ्यातील आणेवाडी टोलनाका परिसरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर सोलापूर पोलिसांनी सातारा पोलीस अधीक्षकांकडे मदत मागितली. मात्र संशयित आणेवाडीकडून कराडकडे निघाल्याचं समजताच तळबीड पोलिसांना सतर्क करण्यात आले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.